महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमार्फत विद्युत सहाय्यक पदभरती नुकतीच पार पडली. या पदभरतीच्या जाहिरातीमध्ये अ, शिकाऊ उमेदवार जे होते अप्रेंटिसशिपवाले, त्यांना दहा टक्के आरक्षणाचा लाभ देऊन वेगळ्या कॅटेगरीमध्ये घेऊन त्यांना प्रथम प्राधान्य देण्याचं सदर जाहिरातीमध्ये नमूद आहे. परंतु ही विद्युत सहाय्यक पदभरती करताना या वीज वितरण कंपनीने आणि ज्यांच्याकडे हे निवड प्रक्रियेचं काम दिलं होतं त्या अ, कंपनीने ही निवड यादी तयार करताना दहा टक्के आरक्षणाचा विचार न करता सर्वच उमेदवारांना एका कॅटेगरीत घेऊन निवड यादी प्रसिद्ध केल्यामुळे जे शिकाऊ उमेदवार होते वीज वितरण कंपनीचे, त्यांना या आरक्षणातून डावलण्यात आलं. म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य अभियंता वीज वितरण कंपनीचे यांना निवेदन सादर केलं की सदर निवड यादीवर तात्पुरती स्थगिती देण्यात यावी आणि तात्काळ नव्याने निवड प्रक्रिया राबवून अ, शिकाऊ उमेदवारांना दहा टक्के आरक्षण देऊन निवड यादीत जाहीर करण्यात यावी, अशी विनंती आज अ, मुख्य अभियंता आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी केली.